प्रणाम. मला तर काही पटत नाही, हे तुम्हाला पटतंय का बघा. मोदींची सभा आहे पुण्यामध्ये. आज महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे यांचं वर्चस्व असलेली जी शहर आहेत त्याच्यामध्ये मुंबईपेक्षाही नाशिक आहे. नाशिक सारखंच पुणेही काही प्रमाणात आहे. ठाणे पूर्वी होतं पण आता नाहीये. मुंबई पूर्वी होतं आता नाहीये. पण नाशिक आणि पुण्यामध्ये राज ठाकरे हा एक फॅक्टर आहे. आणि असं असताना वसंत मोरे जरी बाहेर पडले असले त्यांच्या पुण्याच्या मनसेमधून, तरी देखील ही गोष्ट सत्य आहे की पुण्यामध्ये राज ठाकरे यांना मानणारा तरुण वर्ग मोठा आहे. असं असताना पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होतीये आणि त्या सभेला राज ठाकरे यांना व्यासपीठावर निमंत्रण नाही, ही गोष्ट मला खटकली. ही गोष्ट राज ठाकरे यांचा जो मान सन्मान त्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मोदींनीही ठेवायला पाहिजे होता. मोदींनी असं म्हणायला पाहिजे होतं, ठीक आहे महाराष्ट्रभर प्रत्येक मोदींच्या सभेत नका बोलू त्यांना, पण मुंबई आणि पुणे आणि नाशिक ही तीन ठिकाणं अशी आहेत की जिथे राज ठाकरे हा फॅक्टर आहे. राज ठाकरे सायकोलॉजिकल फॅक्टर मुंबईमध्ये आहे. फिजिकली त्यांचे किती कार्यकर्ते आहेत, किती समर्थक आहेत, किती मतदार आहेत नंतरचा विषय, पण मुंबईकरांना राज ठाकरे आवडतात. ते त्यांना मत देतात असं नाही, पण आवडतात. नाशिकमध्ये त्यांचं एकेकाळी वर्चस्व होतं, ठाण्यामध्येही काही प्रमाणात होतं, पुण्यामध्ये होतच होतं. पण मला असं वाटतंय की मी सारखा तो आरोप करतोय पुन्हा पुन्हा की राज ठाकरे यांना डावललं जात आहे मुद्दाम, राज ठाकरे यांना बाजूला ठेवलं जात आहे. राज ठाकरे आज आपल्या व्यासपीठावर येतील आणि उद्या विधानसभेला स्वतंत्रपणे निवडणुका लढवतील याचा फायदा घेऊन त्यांचं एस्टॅब्लिश आपण करू आणि ते फायदा घेऊन स्वतंत्र लढवतील या भीतीने भाजपला प्रचंड घेरलेला आहे, शिंदेना पण घेरलेलं आहे. आणि या तीनही नेत्यांना असं वाटतं की राज ठाकरेंचं भाषण झाल्यानंतर किंवा राज ठाकरेंनी भाषण केल्यानंतर खरोखरच हे मान्य करायला पाहिजे की फडणवीस, शिंदे आणि अजितदादा यांची भाषणं रंगत नाही, रंगणार नाहीत, लोकांना आवडणार नाहीत, रुचणार नाही. अरे काय राज ठाकरे बोलले. आता त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, हे खरं आहे की राज ठाकरे विरोधी पक्षाचे नेते म्हणून जसं तुटून चवताळून आग्या माशांचं ते मधमाशाचं मोहळ फुटल्यावर जशा आग्या माशा सगळ्याकडे सैरावैरा पळतात आणि चावून काढतात, तसं बोलणारे राज ठाकरे हे समर्थनार्थ कसं कसं बोलतील हा प्रश्न आहे. त्यामुळे एकदा असं वाटतं की बरे सव्वा नाही छाकली मूठ सव्वा लाखाची. आज कसं आहे की राज ठाकरे उभे राहिल्यानंतर असं एक वीज सळसळल्यासारखं वातावरण होतं, अंगावर वीज पडल्यासारखं वातावरण होतं विरोधकांच्या. ती जर वीज ट्यूबलाईट मधली वीज झाली किंवा घरातली वीज झाली आणि कुठेतरी तुमच्या गिझर पासून, ओव्हन पासून, फ्रीज पासून, टीव्ही पर्यंत चालवायला लागली वीज, तर मग ती वीज राज ठाकरे नाही. राज ठाकरे म्हणजे आकाशातून कोसळणारी वीज. ती वीज भाजपला सहन होत नाही, फडणवीसांना सहन होत नाही, शिंद्यांना सहन होत नाही, शिंद्यांच्या शिवसेनेला सहन होत नाही, अजितदादांना सहन होत नाही, अजितदादांच्या राष्ट्रवादीला सहन होत नाही. आणि कदाचित शक्यता अशी आहे की मोदींच्या समोर आपल्याला एक्सपोज करायला कुठेतरी विरोधी तर बोललं पाहिजे, काहीतरी तर आपलं तेज दाखवलं पाहिजे. आणि राज ठाकरे यांना ती हुकी अनावर होते. एकदा ते बोलायला लागल्यानंतर ते फडणवीस, शिंदे आणि अजितदादांचे देखील काय रीतीने त्यांना त्यांचा उल्लेख करतील किंवा त्यांना फडणवीसांसमोर एक्सपोज करतील, तुम्ही भरोसा नाही, राज ठाकरे यांचा भरोसाच देऊ शकत नाही ते काय बोलतील. अनेकदा तर मला असं वाटतं की ते पण ठरवून बोलत नाहीत बाळासाहेबांप्रमाणे, ते त्या त्या क्षणाला जे सुचेल ते बोलत जातात. त्याची भीती वाटते. पुण्याला अमित ठाकरे व्यासपीठावर काय अर्थ आहे? आपलं काय म्हणतात त्याला, ते गणपतीच्या याच्यामध्ये मांडवामध्ये इतरही काहीतरी ठेवलेले असतात कुठेतरी, तसं तुम्ही ठेवणार. राज ठाकरेंना बोलवायच्या ऐवजी अमित ठाकरेंना बोलणार. अमित ठाकरे बोलणार का? मला नाही वाटत त्यांना बोलायची संधी देतील आणि ते बोलणारही नाहीत. माहित नाही मला की राज ठाकरे यांचा सारखा एक तेजस्वी, मनस्वी, ओजस्वी वाणीचा, प्रखर वाणीचा असा आज तर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या तोडीचा वक्ता नाही, त्या वक्त्याचा मुलगा त्यांच्याकडून ट्रेनिंग का नाही घेते? मी स्वतः राज ठाकरे ज्या वेळेला ट्रेनिंग घेत होते बाळासाहेबांसारखं बोलण्याची, आणि ती कल्पना <laughs> माझी होती, मी नेहमी सांगतो की त्यांनी बाळासाहेबांसारखंच बोललं पाहिजे, आणि शेकडो व्हिडिओ त्या आंबेडकरांच्या घरामध्ये बसून आम्ही पाहत होतो. त्यावेळेला त्यांनी काय मेहनत घेतली राज ठाकरे यांनी बाळासाहेबांसारखं बॉडी लँग्वेज आणि हे करायला. का नाही अमित ठाकरे शिकत आहेत किंवा ते शिकवत आहेत किंवा त्यांना हे करत आहेत, मला कळतच नाही. जोपर्यंत वक्ता म्हणून नाही अमित ठाकरे सिद्ध होणार तोपर्यंत राज ठाकरे यांचे चिरंजीव म्हणून जी लोकप्रियता पाहिजे ती मिळायला अवघड होणार. त्यांचे किस्से येतात म्हणजे ते एबीपी माझावर ते कोणाच्या तरी नाकावर ठोसा दिला, मारला वगैरे, ते that is not good. आणि अमित ठाकरे बोलणार नाहीत, मोदींच्या सभेमध्ये बोलणार नाहीत, त्यांना कोणी म्हणणारही नाही कदाचित. मग नुसतं आपलं तिथे बसायचं जाऊन अमित ठाकरेंनी, तर काही मान नाही. म्हणजे मग ते नारायण हा आपला रामदास आठवले झाला अमित ठाकरेंचा. रामदास आठवले मी सांगितलं ना, त्यांना बोलवा बोलू नका, मोदी असं की ते येऊन बाजूला बसतात, त्यांना नाही म्हणता येत नाही. यांना बोलवलं असेल, नक्की बोलवलं असेल, पण नाही मजा नाही आ रहा है राज ठाकरे यांना ज्या पद्धतीने डावललं जात आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.